आली वर, आली वर. उत्तर आलं. कुणी तुम्हाला सांगितलं कसं नाही? पण आता तुम्हाला हेच माहीत नसणार की अक्कलकोट खरे आहेत की नाहीत. खरे आहेत ते, अक्कलकोट खरे आहेत.
गारवा वाटतंय.
आता आला आला. त्यांना तुम्ही फील करा, तुम्ही त्यांच्या हातात आता फील करू द्या. हे आता झाले तुम्ही पार, बसा इथे. झालं. अहो तुम्ही अक्कलकोट आणि अक्कलकोटचे खरे आहेत ते, तुम्ही व्हायलाच पाहिजे. कसं नाही होणार? बसा. त्यांचं मेहनत केलेली ती यायलाच पाहिजे. हां बसा आता, बघा दोन्ही हात करा आणि आता प्रश्न विचारायचा. आता विचारा, माताजी तुम्ही अक्कलकोटचे आहात का? महाराज हां, माझ्याकडे बघून, माझ्याकडे बघून विचारा, माझ्याकडे बघा. हां विचारा प्रश्न. हां हां आली वर, बघा परत. हातात आलं नाही गार तुम्हाला? झाले ना पार. हेच ओळखलं पाहिजे. त्यांची एवढी सेवा केली तर त्यांनी काहीतरी दिलं पाहिजे तुम्हाला, ओळख पडताळा म्हणून. हां आलं ना? हे अक्कलकोटांची मेहरबानी आहे.